मोटरसायकल चालला, कुत्र्याला लाथ हाणीन. पुरीला पाहिलं बोकड्याचा आवाज काढीन मध्ये. हा, आम्हाला पाहिलं का खाकारा टाकीतो, मुळ्याचा कोण दुखतो ना त्यांना. आम्हाला पाहिलं का <clears throat> paper सुटला बारावीचा, चौघ जण नारून नाईन्टी पेली, फुल टाईट झाले आणि मोटरसायकल बसले. आता चौथं कुठं बसेल असं कॅरेजवर टांगड्या फाकेल, चाललं इवळत, हा धडाकलं, दोन्ही बॉल सटाकले आणि मी आलं. आणि त्याच्या दहाव्याला इंदुरीकरचं प्रवचन ठेवलं. काय वांग सांगू का मी दहाव्या? दहाव्याच्या प्रवचनाला ओवी नको का? मग बॉल सटाकल्याची ओवी कुठं आहे ज्ञानेश्वरी? मी शंभर ओव्या सांगितलं तुम्हाला, आजच्या कीर्तनात शंभर पेक्षा जास्त ओव्या झाल्या. मग तुम्ही बॉल सटकल्याची ओवी कुठे आहे?